Shri Swami Samarth. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता बघा की श्रावण महिना चालू आहे. तर आता श्रावण महिन्यामध्ये आपल्या कुलदेवीची सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे काय की कुंकूमार्चन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याच विषयी माहिती बघूया. तर कुंकूमार्चन म्हणजे काय, ते का करावं, त्याच्यानंतर कधी करावं, ते करण्याची योग्य पद्धत कोणती, नंतर त्या कुंकवाचा आपण काय करावं, तर अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर आता कुंकूमार्चन म्हणजे काय? तर कुंकूमार्चन म्हणजे देवीला कुंकवाने केलेला अभिषेक. म्हणजे आपण आपल्या कुलदेवीचा अभिषेक हा कुंकवाने करायचा आहे. आणि कसं असतं की त्या कुंकवामध्ये ना की म्हणजे आकर्षण पॉवर जो असतो ना तर तो खूप जास्त असतो. त्याच्यामुळे आपण म्हणजे त्या कुंकवामध्ये जे देवतत्व आहे ना तर ते खेचल्या जातं.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
म्हणजे त्या कुंकवामध्ये एक वेगळीच ताकद तयार होते कुंकुमार्चन केलेल्या.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आता कुंकूमार्चन हे कशावर करावं? तर आपल्या घरामध्ये जर आपल्या कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर याच्यावर आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि याच्यातलं जर काहीही नसेल तर तुम्ही आपल्या कुलदेवी स्वरूप जरी सुपारी जरी घेतली तर त्या सुपारीवर जरी कुंकूमार्चन केलं तरी देखील चालेल.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि आपल्या घरात जर श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर आवर्जून कुंकूमार्चन हे आपल्याला करायचं आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर आता कुंकूमार्चन आपण का बरं करायचं आहे?
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला कुंकूमार्चन करायचं आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि आपली जी कुलदेवी असते तर ती आपल्या कुळाचं रक्षण करणारी देवी असते.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
म्हणजे तिची सेवा करणं हे खूप जास्त महत्त्वाचं असतं.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि जेव्हा आपण कुंकूमार्चन करतो तर त्यावेळेस आपल्या देवीचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि जर देवीचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल तर कोणतीही अशक्य गोष्ट देखील शक्य होते.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आणि त्याच्यामुळे कसं असतं की कुंकूमार्चन करून आपण आपल्या देवीचा आशीर्वाद हा मिळवायचा आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
आता कसं असतं बघा की कुंकूमार्चन आपण म्हणजे ही सेवा की का बरं करतो, म्हणजे
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ही सेवा कुंकूमार्चन अर्चन जी सेवा आहे तर ती आपण का बरं करायची आहे?
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर हे बघा की तुम्हाला जर लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असेल किंवा जी घरामध्ये जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी असं वाटत असेल किंवा संततीबद्दल पण तुमचे काही प्रश्न असतील किंवा जर एखादं काम जर तुमचं अडकलेलं असेल किंवा तुमची कोणतीही इच्छा असू द्या तर ती इच्छा पूर्ण करून घेण्यासाठी तुम्ही संकल्पयुक्त ही कुलदेवीची सेवा करायची आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर तुम्ही ही 40 दिवसाचा पण संकल्प करू शकता, 21 दिवसाचा पण संकल्प तुम्ही ह्या सेवेचा करू शकता.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
तर असं संकल्प करून आपण दररोज ही सेवा करायची आहे.
ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
त्याच्यानंतर आता कुंकूमार्चन हे कधी करावं? तर बघा की आता श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यामध्ये तर तुम्ही दररोज जरी कुंकूमार्चन केलं तरी खूप म्हणजे चांगलं आहे. आणि आज बघा की आज दुर्गाष्टमी आहे, तर आजचा दिवस हा खूप जास्त महत्त्वाचा आहे.
या करंगळी शेजारच्या बोटांनी आणि अंगठ्यानी, तर यांनी म्हणजे ह्या दोन बोटांनी कुंकूमार्चन केलं जातं. आणि कुंकूमार्चन करताना तुम्हाला जो देवीचा मंत्र आवडतो त्यांनी कुंकूमार्चन करायचं आहे किंवा मग आपलं जे श्रीसुक्तम आहे तर त्यांनी कुंकूमार्चन करायचं आहे. आणि कुंकूमार्चन करताना मंत्र संपल्यानंतर आता हे बघा, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. तर असं म्हणून आपण कुंकूमार्चन करतो किंवा मग डायरेक्ट ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, तर असं म्हणून पण आपण कुंकूमार्चन करतो. म्हणजे आपण डायरेक्ट कुंकू असं कंटिन्युअस अर्पण करतो किंवा मग नमो नमः म्हणतो. तर आता देवीचं पण आपल्याला तसंच करायचं आहे. देवीच्या चरणांपासून कुंकू घ्यायचं आहे आपल्याला. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. तर आपल्याला काय करायचं आहे, देवीच्या चरणांपासून कुंकू अर्पण करायचं आहे तर डोक्यापर्यंत नमो नमः म्हणायचं आहे. आणि जेव्हा आपण श्रीसुक्तम म्हणतो तर त्यावेळेस श्रीसुक्तमची ओवी संपल्यानंतर आपल्याला नमो नमः म्हणायचं आहे किंवा तुम्ही कंटिन्यू कुंकू टाकलं तरी देखील चालेल. आता त्याच्यानंतर आपल्याला हे बघा अशी मुद्रा करायची आहे, मृगमुद्रा अशी. हां, म्हणजे हे दोन बोटं फक्त, हा पहिलं बोट आणि करंगळी हे दोन बोटं आपल्याला लावायचे नाही. तर असं तीन बोटांनी देखील तुम्ही कुंकू हे अर्पण करू शकता. हे बघा, ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. तर अशा प्रकारे आपल्याला कुंकू हे अर्पण करायचं आहे. आता त्याच्यानंतर ज्यांना ह्या दोन बोटांनी किंवा मग ह्या तीन बोटांनी करणं शक्य नसेल तर त्यांनी डायरेक्ट 5 बोटांनी कुंकू घ्यायचं आहे आणि नमो नमः म्हणून कुंकू हे अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण 2 बोटांनी, 3 बोटांनी आणि 5 बोटांनी देखील आपण कुंकूमार्चन हे करू शकतो. कुंकूमार्चन करताना तुम्ही म्हणजे कोणताही तुम्हाला जो मंत्र आवडतो ना किंवा जो मंत्र येतो तो मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. म्हणजे बघा की लक्ष्मी गायत्री मंत्र, त्याच्यानंतर कमलात्मक मंत्र, त्याच्यानंतर नवार्णव मंत्र किंवा मग श्रीसुक्तम, तुम्हाला जो मंत्र येतो तर त्या मंत्राने तुम्ही कुंकूमार्चन हे करायचं आहे. आता त्याच्यानंतर हे जे आपण अर्पण केलेलं कुंकू आहे तर त्याचं काय करायचं? आता हे कुंकू बघा की शक्यतो म्हणजे खूप जण काय करतात, लगेच लगेच काढून घेतात, पण हे कुंकू लगेचच्या लगेच आपल्याला काढायचं नाही. का बरं? की कारण की आपण का बरं कुंकुमार्चन करतो, तर जे देवतत्व आहे तर ते ते कुंकवामध्ये उतरतं. तर किमान म्हणजे हे कुंकू कसं आहे की म्हणजे तुम्ही बघा सकाळी जर तुम्ही कुंकुमार्चन केलं ना तर हे कुंकू तुम्ही संध्याकाळी काढलं तरी पण चालेल. संध्याकाळी कुंकुमार्चन केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी हे कुंकू आपल्याला काढायचं आहे. आता बघा, हे कुंकू आपल्याला काय करायचं आहे की वारंवार हेच कुंकू वापरलं तरी पण चालेल. हे कुंकू काढून घ्यायचं आहे, एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे. हे बघा, एका बॉटलमध्ये, डबीमध्ये कशात पण आपण भरून ठेवायचं आहे आणि तेच कुंकू आपण काय करायचं आहे, नेहमी नेहमी तेच कुंकू वापरलं तरी देखील चालेल.
कुंकुमार्चन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की देवीला फूल अर्पण करायचं आहे, नैवेद्य दाखवायचं आहे. तुम्ही दूध साखरेचा देखील नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवायचा आहे देवीला. त्याच्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीची आरती माहिती असेल तर ती करायची, नाहीतर मग दुर्गे दुर्घट भारी आपली ही देवीची आरती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कारण की आज दुर्गाष्टमी आहे, आज खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर आज तुम्ही ही कुंकुमार्चन करण्याची सेवा ही काही चुकवायची नाही.
बघा, हे जे कुंकू आहे ना, तर हे खूप महत्त्वाचं असतं. या कुंकवामध्ये दैवी शक्ती ही प्राप्त झालेली असती. तर आपण कुठे बाहेर जातो तर त्यावेळेस आपण हे कुंकू कपाळाला लावून जायचं आहे. किंवा मग आता तुम्ही बघा की प्रवासात जाताय तर तुम्ही काय म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना लगेचच्या लगेच काय परत येणार नाही, तर अशा वेळेस काय करायचं, हे कुंकू काय करायचं, एका पुडीमध्ये आपण छोट्याशा बांधायचं आणि ते खिशामध्ये किंवा मग पर्समध्ये ठेवायचं आहे. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.